नमस्कार, मी mayuresh kadav. World News बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण या आठवड्याभरातल्या जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे रशियातल्या भूकंपाची. एकोणीसशे साठ नंतरचा सगळ्यात मोठा भूकंप रशियात झालाय. या भूकंपामुळे रशियन जनता पुरती हादरून गेली आहे. या भूकंपामुळे जपानी बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरणार का, भविष्यात नेमकं काय होणार असे सवाल पुन्हा एकदा उपस्थित झालेत. पाहुयात यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट. रशियात विध्वंसक भूकंप, जपानी बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरली. बारा देशांवर घोंगावतंय त्सुनामीचं संकट. जपानी बाबा वेंगा रिओ तात्सुकीची भूकंप आणि त्सुनामीची भविष्यवाणी अखेर खरी ठरल्याची चर्चा सुरू झाली आहे. रशियातील कामचात्का द्वीपकल्पात आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केल तीव्रतेचा विध्वंसक भूकंप झालाय. या भूकंपाचा धक्का किती तीव्र होता हे या दृश्यावरूनच कळतंय. रशियातील भूकंपामुळे कोणत्या देशांना त्सुनामीचा इशारा देण्यात आलाय पाहूया. रशिया, अमेरिका, जपान, अलास्का आणि हवाई. दरम्यान या देशांमध्ये किती लोकांना त्सुनामीचा फटका बसू शकतो ते देखील पाहूयात. अमेरिकेत त्सुनामीचा दहा कोटी लोकांना फटका बसू शकतो. अमेरिकेतील नऊ राज्यांमध्ये त्सुनामीची भीती आहे. हवाईतील पंधरा लाख आणि अलास्कातील साडेसात लाख लोकांना धोका आहे. टेक्सास, न्यू मेक्सिको, लुइझियाना इथं त्सुनामीच्या लाटांची भीती आहे. दरम्यान जपानच्या किनारी भागात महाकाय लाटा धडकायला सुरुवात झाली आहे. जपानच्या किनारी भागातून वीस लाख लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. याआधी सगळ्यात जास्त तीव्रतेचा म्हणजेच नऊ पूर्णांक पाच रिश्टर स्केलचा भूकंप चिलीमध्ये आला होता. त्यानंतरचा सगळ्यात मोठ्या तीव्रतेचा हा भूकंप आहे. तरी रशियाच्या भूकंपात किती जीवितहानी झाली आहे याची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. Bureau report, Saam T V news. रशियातल्या युद्ध भूकंपाच्या बातमीनंतर वळूयात युद्धाच्या बातमीकडे. इस्रायलच्या हल्ल्यानंतर गाझापट्टीत उपासमारीनं लोकांचा मृत्यू होतोय. तिथल्या नागरिकांचं जगणं कठीण झालंय. एका बिस्किटासाठी लोकांना अव्वाच्या सव्वा पैसे मोजावे लागतायत. आतापर्यंत गाझापट्टीत किती जणांचा मृत्यू झालाय, यावर बलाढ्य राष्ट्रांची भूमिका काय आहे, पाहूयात हा रिपोर्ट.
गाझात उपासमारीनं एकशे चोवीस जणांचा मृत्यू.
गाझापट्टी जगणं महागलं. केवळ पन्नास ग्रॅमचं बिस्किट साडेसातशे रुपयांना. गाझामध्ये इस्रायल हमास युद्ध सुरू होऊन बावीस महिने झाले. त्याचे भीषण परिणाम समोर येत आहे. गाझात युद्धामुळे उपासमारीने एकशे चोवीस लोकांचा मृत्यू झालाय, ज्यात एक्क्याऐंशी लहान मुलं आहेत. जुलै महिन्यात अन्ना वाचून तडफडून चाळीस लोकांनी शेवटचा श्वास घेतलाय. गाझामध्ये महागाईनं उच्चांक गाठलाय. केवळ पन्नास ग्रॅम बिस्किटाच्या पॅकेटसाठी सातशे पन्नास रुपये मोजावे लागतायत. पैसे काढण्यासाठी देखील पंचेचाळीस टक्के कमिशन द्यावं लागतंय. गाझातील अनेक ठिकाणी लोक मीठ खाऊन आणि पाणी पिऊन जगण्यासाठी संघर्ष करतायत. गाझातील एक तृतीयांश लोकसंख्येला अनेक दिवसांपासून अन्न मिळत नाही. वीस लाखांहून अधिक लोकसंख्या पूर्णपणे बाह्य मदतीवर अवलंबून असल्याची शक्यता आहे. युद्धामुळे गाझामधील उपासमारीची अधिकृत माहिती नाही. गाझा मीडिया ऑफिसच्या माहितीनुसार सत्तर टक्क्यापेक्षा जास्त इमारती उद्ध्वस्त झाल्या. एकोणीस लाख नागरिक घरातून विस्थापित झाली आहेत. दरम्यान गाझामधील उपासमारीवर जगभरातून चिंता व्यक्त होते. ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनीनं एक संयुक्त निवेदन जारी केलंय. त्यात पोलिसांच्या सुटकेपूर्वी तत्काळ युद्धबंदी झाली पाहिजे आणि गाझातील नागरिकांना अन्न पाणी पुरवलं पाहिजे असं म्हटलंय. त्यामुळे आता तरी गाझातील नागरिकांची उपासमारी थांबणार का? गाझापट्टीत शांतता नांदणार का? आणि मुख्य म्हणजे इस्रायल देखील मानवतेच्या दृष्टिकोनातून आपली जबाबदारी पार पाडत गाझामध्ये मदत कार्य करणार का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V.
आणि आता बातमी आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणाची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के आयात कर लावलाय. त्याची कारणं काय आहेत? ट्रम्प यांच्या आडमुठ्या धोरणाचा भारताला कसा फटका बसणार आहे, पाहूयात.
रशियासोबत मैत्री ट्रम्प यांना खटकली. अमेरिकेचं भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क. ट्रम्पचा धक्का, भारताचं टेन्शन वाढलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भारत आणि रशियाची मैत्री चांगलीच खटकली. भारत रशियाकडून खनिज तेल आणि शस्त्रांचा व्यापार करत असल्यानं अमेरिकेनं आयात शुल्काच्या माध्यमातून भारताला तब्बल पंचवीस टक्के दंड ठोठावण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे भारताचं टेन्शन वाढलंय. अनेक वर्षांपासून भारतासोबत मैत्रीपूर्ण संबंध, मात्र व्यापार कमी. भारत जगात सर्वाधिक आयात शुल्क लादणारा देश. भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणात लष्करी साहित्य आणि कच्चं तेल विकत घेतो.
रशियानं युक्रेनच्या नागरिकांना मारणं थांबवावं असं वाटत असेल तर हे योग्य नाही. त्यामुळे एक ऑगस्टपासून भारताला पंचवीस टक्के आयात शुल्कासोबत अतिरिक्त दंड लावण्याचा निर्णय. खरं तर दोन एप्रिलला अमेरिकेनं भारतावर लावलेलं सत्तावीस टक्के टॅरिफ मागे घेतलं. त्यानंतर भारतानं अमेरिकेसोबत चर्चेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. मात्र डोनाल्ड ट्रम्प यांनी आडमुठेपणानं रशियासोबतचा व्यापार थांबवला तरच भारताला टॅरिफमधून सूट देण्याची भूमिका घेतली. मात्र भारतानं पारंपरिक मित्र असलेल्या रशियासोबतचा व्यापार कायम ठेवला आणि हीच गोष्ट ट्रम्प यांना खटकली. त्यामुळेच ट्रम्प यांनी भारताला धक्का दिलाय. भारताचा अमेरिकेत एकशे चोवीस अब्ज डॉलर्सचा व्यापार. भारताकडून कापड, औषधं, रसायने, I T सेवेची एक्क्याऐंशी अब्ज डॉलर्सची निर्यात. भारताकडून अमेरिकेला अठ्ठावीस टक्के कापडाची निर्यात. औषधं, I T सेवा, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, दागिने, ऑटोमोबाईल्स पार्ट्सवर परिणाम.
कुठेतरी भारताला इंग्लंडची मोठी मार्केट मिळेल, युरोपचं मार्केट मिळेल आणि याचंही कुठेतरी शल्य हे डोनाल्ड ट्रम्प यांना आहे. दुसरं, त्यांना रशिया युक्रेन युद्ध सोडवता आलेलं नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी पुतीन यांना देखील शिक्षा करण्यासाठी पुतीनची जे व्यापार करतायत त्यांचा ते सातत्याने उल्लेख करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की हा एक पद्धतीने त्यांच्या प्रेशर पॉलिटिक्सचा भाग आहे.
रशियाकडून भारताला सवलतीच्या दरात कच्चं तेल मिळतं. त्यामुळे भारत रशियातून तब्बल पस्तीस टक्के खनिज तेल आयात करतो. मात्र आता अमेरिकेनं भारताची कोंडी केल्यानं सरकार अलर्ट झालंय. तर वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी उच्चस्तरीय बैठक घेतली. त्यामुळे आता भारत अमेरिकेच्या दबावापुढे झुकणार की आपला कणखर बाणा कायम ठेवत नवे पर्याय शोधणार याकडे जगाचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
एकीकडे अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के टेरिफ लादून दादागिरी केली आहे, तर दुसरीकडे भारताच्या शत्रूला मदत करून भारताच्या जखमेवर मीठ चोळलंय. मात्र अमेरिकेची दादागिरी आणि टेरिफच्या नावावर सुरू असलेल्या ब्लॅकमेलिंगचा भारतावर नेमका काय परिणाम होणार आहे ते देखील पाहूयात. अमेरिकेनं चोळलं भारताच्या जखमेवर मीठ. आधी टेरिफ ब्लॅकमेलिंग, आता पाक सोबत डील. भारतावर ट्रम्पची मुजोरी सुरूच.
मित्र म्हणवणाऱ्या अमेरिकेनं भारताच्या पाठीत खंजीर खुपसलाय. भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क लावल्यानंतर अमेरिकेनं भारताचा शत्रू पाकिस्तानसोबत तेल करार करत भारताच्या जखमेवर मीठ चोळलंय. तर पाकिस्तानातील विशाल तेल भांडाराच्या विकासाची योजनाच ट्रम्प यांनी आखली आहे.
India was the highest, or just about the highest tariff nation in the world, and one of the highest, uh, hundred points, hundred fifty points or percentages. Uh, so India was one of the highest in the world. And so we're gonna see. We're negotiating with India right now.
एवढंच नाही तर इराणी कंपन्यांसोबत व्यापार करणाऱ्या सहा भारतीय कंपन्यांवरही ट्रम्प यांनी निर्बंध लादलेत. तर अमेरिकेला गरज असलेल्या सेवा क्षेत्र वगळता फक्त वस्तूंवरच टेरिफ लावण्याचा निर्णय अमेरिकेनं घेतलाय. खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टेरिफ आणि रशियासोबत व्यापार सुरू ठेवल्यास एक ऑगस्टपासून दंड लावण्याची घोषणा केली आहे. त्यानंतर केंद्र सरकार अलर्ट मोडवर आलंय. तर पियुष गोयल यांच्या उच्चस्तरीय बैठकीनंतर भारतानं अमेरिकेच्या ब्लॅकमेलिंग विरोधात नवी रणनीती बनवली आहे. मात्र ट्रम्प यांच्या आडमुठ्या धोरणाचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो पाहूयात. अमेरिकेच्या टेरिफमुळे जीडीपीवर शून्य पूर्णांक शून्य सहा टक्के परिणाम होईल. एकशे चोवीस अब्ज डॉलर्सपैकी एकशे बारा अब्ज डॉलर्सची तूट इंग्लंडसोबतच्या व्यापारातून भरून निघेल. अमेरिकेचा शत्रू असलेल्या रशिया चीनसोबतचे संबंध सुधारण्याची शक्यता आहे. सातत्यानं भारत पाकिस्तान युद्ध थांबवल्याचा दावा करणाऱ्या ट्रम्पनं आता भारताविरोधात टॅरिफ युद्ध छेडलंय. त्यामुळं अमेरिकेसारख्या महासत्तेला झुकवण्यासाठी व्यापाराचे नवे पर्याय उभे करून भारतानं अमेरिकेचे नापाक मनसुबे उधळून लावायला हवेत. Bureau report, Saam T V news. आणि आता एक वेगळी बातमी. मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक आणि अब्जाधीश बिल गेट्स आपली आलिशान यॉट विकणार आहेत. या यॉटची किंमत थोडी थोडकी नाही तर तब्बल पाच हजार चारशे कोटी रुपये इतकी आहे. या महागड्या यॉटचं वैशिष्ट्य काय आहे पाहूयात हा रिपोर्ट. बिल गेट्स विकणार अलिशान यॉट. यॉटची किंमत पाच हजार चारशे कोटी रुपये. लिक्विड हायड्रोजनवर चालते नौका. मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक आणि अब्जाधीश बिल गेट्स यांच्या मालकीची अलिशान यॉट तिच्या किमतीमुळे कायम चर्चेत राहिली आहे. मात्र हीच यॉट आता विकली जाणार आहे. तिची किंमत तब्बल सहाशे पंचेचाळीस दशलक्ष डॉलर्स म्हणजे सुमारे पाच हजार चारशे कोटी रुपये इतकी ठेवण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे ही यॉट पूर्णपणे लिक्विड हायड्रोजनवर चालते आणि आज तागायत बिल गेट्स यांनी तिच्यावर एकदाही पाऊल ठेवलेलं नाही.
पूर्वी प्रोजेक्ट एट टू वन या नावानं ओळखली जाणारी ही यॉट नेदरलँड्समधील फेडशिप कंपनीनं तयार केली आहे. ही यॉट बनवण्यासाठी जवळपास पाच वर्ष लागली. ही यॉट चार मजली असून तिची लांबी तीनशे नव्वद फूट इतकी आहे. यात सात decks, full size basketball court, cinema theatre, hot tubs, खाजगी हॉस्पिटल आहे. ही यॉट जगातील पहिली नेट झिरो सुपर यॉट आहे, जी हायड्रोजन इंधनाच्या सहाय्यानं पूर्णपणे स्वच्छ ऊर्जा निर्माण करते. यात वापरलेलं फ्युएल सेल तंत्रज्ञान स्वच्छ विजेची निर्मिती करतं आणि अतिरिक्त उष्णतेचा towel warmers, steam room, swimming pool आणि बाथरूमच्या फ्लोरिंगमध्ये पुनर्वापर केला जातो. याशिवाय पंधरा गेस्ट केबिन्समध्ये तीस पाहुण्यांची राहण्याची व्यवस्था आहे, तर त्रेचाळीस क्रू मेंबर्ससाठी खास जागा बनवण्यात आली आहे. यॉटमध्ये लेदर, मार्बल, ओक आणि रॅटन अशा उच्च दर्जाच्या साहित्यांचा वापर करण्यात आलाय. सगळ्यात पर्यावरणस्नेही, अत्याधुनिक मानल्या जाणाऱ्या यॉटची अंतर्गत रचना टाउन हाऊस सारखी आहे. यामध्ये ऑफिस, लायब्ररी, फायरप्लेस, टेरेस असं सारं काही आहे. चोवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान मोनॅको यॉट शोमध्ये ही यॉट सर्वांसमोर सादर केली जाईल. यावर्षीच्या शोमधील ही सर्वात मोठी नौका असणार आहे. ग्रीन फॉर लाईफ एन्व्हायरमेंटलचे सीईओ कॅनेडियन अब्जाधीश पॅट्रिक डोविगी ही यॉट विकत घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. ॲडमस्टोन ब्रोकरेज कंपनीमार्फत ही यॉट विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामुळे ही यॉट खरेदी करणारा अब्जाधीश नेमका कोण असेल याचीच उत्सुकता सर्वांना लागली आहे. Bureau report, Saam T V news. आता बातमी आहे कंगाल पाकिस्तानमध्ये घोंगावणाऱ्या एका नव्या संकटाची. भारताशी पंगा घेणं पाकिस्तानला चांगलंच महागात पडलंय. ऑपरेशन सिंदूर राबवण्याआधी भारतानं पाकिस्तानचं पाणी बंद केलं आणि त्याचा परिणाम म्हणजे पाकिस्तानात पाण्याची समस्या गंभीर बनली आहे. पाकिस्तानात भीषण पाणी संकट, भारतासोबतचा संघर्ष पडला महागात. सिंधू जलकरार रद्द केल्यानं पाणीबाणी. पहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं पाकिस्तानातले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्याआधी पाकिस्तानचं पाणी बंद करत त्यांना चांगलाच धडा शिकवला.
पाकिस्तानसाठी आता पाण्याची मोठी समस्या बनली आहे. सध्या पाकिस्तान पुरामुळे झालेल्या नुकसानीसोबत झुंजतोय. मात्र येत्या काळात पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी पाकिस्तान तहानलेला असणार आहे. भारतानं सिंधू जलकरार रद्द केला, त्यामुळे पाकिस्तानमध्ये जलसंकट सुरू झालंय. इथं पाणी ही एक मोठी समस्या बनली आहे. सध्या इथं पूरस्थिती होती, त्यामुळे मोठं नुकसान झालं. मात्र भविष्यात पाकिस्तानातली स्थिती आणखी भयानक असू शकते. पाण्याचं संकट ज्या प्रकारे वाढतंय ते पाहता येत्या काळात पाकिस्तानला पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी झुंजावं लागेल असंच दिसतंय. कारण पाकिस्तानकडे पावसाचं पाणी साठवून ठेवण्याची कोणतीही व्यवस्था नाही. तर दुसरीकडे भारतानं सिंधू नदीचं पाणी रोखल्यामुळं परिस्थिती आधीच कठीण झाली आहे. पाकिस्तानातील पाणी समस्येबाबत इथल्या डॉन वृत्तपत्रानंच एक अहवाल सादर करत गंभीर इशारा दिलाय. पर्यावरण तज्ज्ञांच्या मते येत्या काळात पुरेशा पाणीसाठ्याअभावी पाकिस्तानातली पाण्याची समस्या गंभीर असेल. जलनिर्देशांकानुसार पाकिस्तान सध्या जगातील पंधरावा देश आहे जिथं पाण्याची कमतरता आहे. तसंच इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर मायग्रेशन या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय संस्थेनुसार दोन हजार पस्तीस पर्यंत पाकिस्तानात पाण्याची गरज जास्त भासेल. भारतानं सिंधू पाणी करार रद्द करून पाकिस्तानचा पाणीपुरवठा थांबवलाय. या करारानुसार पाकिस्तानला सिंधू, झेलम आणि चिनाबच्या पाण्यावर अधिकार मिळाला. या पाण्यामुळं इथल्या ऐंशी टक्के शेतीच्या गरजा आणि एक तृतीयांश विजेच्या गरजा पूर्ण होतात. मात्र सध्याच्या परिस्थितीत पाकिस्तानची समस्या आणखी वाढणार आहे. आधीच पाकिस्तान कर्जाच्या डोंगराखाली दबला गेलाय. वाढत्या महागाईमुळे इथली जनता त्रस्त आहे. त्यात आता जलसंकट डोकं वर काढू पाहतंय. त्यातून पाकिस्ताननं धडा घ्यायला हवा. देशाला दहशतवादाची नाही तर नागरी सोयीसुविधांची गरज आहे हे लक्षात घ्यायला हवं. नाहीतर इथं अराजकता निर्माण व्हायला फारसा वेळ लागणार नाही. Bureau report, Saam T V news.
World news बुलेटिनमध्ये जगभरातल्या इतरही घडामोडी जाणून घेणार आहोत, मात्र वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता जगभरातल्या इतरही घडामोडी पाहूयात, अर्थात झटपट. सुरुवातीला बातमी आहे जपानमधून. जपानमध्ये सुनामीचा इशारा देण्यात आल्यानंतर फुकुशिमा अणुऊर्जा प्रकल्प रिकामा करण्यात आलाय. दोन हजार अकरामध्ये नऊ पूर्णांक शून्य रिश्टर स्केलच्या भूकंपामुळे आणि त्यानंतर आलेल्या सुनामीमुळे फुकुशिमा अणुऊर्जा प्रकल्पाचं मोठं नुकसान झालं होतं. मात्र याच पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून फुकुशिमा अणुऊर्जा प्रकल्प रिकामा करण्यात आलाय.
रशियातल्या भूकंपानंतर स्टेलर समुद्री सिंहांनी सुनामीच्या लाटांपासून पळ काढलाय. ही दृश्य प्रोफेसर क्रोमो जहाजावरच्या निकिता सिनाचेनोव यांनी कॅमेऱ्यात चित्रित केली आहेत. समुद्री सिंह खड्ड्यांपासून आणि अस्थिर झालेल्या पाण्यापासून पळतायत. अमेरिकेतल्या न्यूयॉर्क शहरातील मिडटाऊन मॅनहॅटन इथं सोमवारी संध्याकाळी एका बंदूकधाऱ्यानं केलेल्या अंधाधुंद गोळीबारात एका पोलीस अधिकाऱ्यासह पाच जणांचा मृत्यू झालाय. पार्क अव्हेन्यूमधील एका मोठ्या कॉर्पोरेट ऑफिस इमारतीजवळ ही धक्कादायक घटना घडली आहे. हल्लेखोरानं नंतर स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. थायलंडची राजधानी बँकॉकमधील एका प्रसिद्ध फूड मार्केटमध्ये सोमवारी एका बंदूकधाऱ्यानं केलेल्या अंधाधुंद गोळीबारात हल्लेखोरासह सहा जणांचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. आणि आता बातमी आहे अमेरिकेतून विमानतळावर उतरताना विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अमेरिकन एअरलाइन्सच्या flight A A three zero two थ्रीमध्ये ही घटना घडली आहे. सुदैवानं विमानातील सर्व एकशे त्र्याहत्तर प्रवासी आणि सहा चालक दलातील सदस्यांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलंय. Boeing seven three seven Max विमान डेन्व्हरहून मियामीकडे जाण्यासाठी उड्डाण करत होतं, मात्र विमानाच्या टायरमध्ये बिघाड झाल्यामुळं विमानाला रनवेवरच थांबावं लागलं. World News बुलेटिनमध्ये वेळ झाला इथंच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा साम टीव्ही.